तुझी थट्टा कुठे मस्करी, तुझी थट्टा हरी, रीत कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी बरी. ग पिचली माझी बांगडी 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 बांगडी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण ट्रेंडिंग रील गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ मुलींसाठी आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल उघडून घ्यायची असते, तिथून तुम्ही जीप फाईल घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि तिला नंतर तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून तिच्यातलं मटेरियल तुम्ही घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता, त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आधी VPN connect करून ठेवा. तर मी अशा पद्धतीने VPN connect केलेले सुपर VPN बघू शकता. नंतर VPN वगैरे कनेक्ट केल्यानंतर आपले जे काही CapCut application आहे याला ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि जर तुम्ही तुमचा कोणताही फोटो अशा प्रकारे एक सिलेक्ट करायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. फोटो अशा पद्धतीने ॲड झाल्यानंतर खाली जे काही रेशोचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून 9.6 आहे रेशो तुम्ही सिलेक्ट करायचे, टिक करायचे. जर फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. त्यानंतर इथं जे काही ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ शेवटी बघू शकता, तर याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका. नंतर आता इथं जे काही ॲड ऑडिओचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. साऊंड्समध्ये अशा प्रकारे फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम या व्हिडिओ या नावावरती क्लिक करा आणि तुम्हाला जीप फाईलमध्ये एक ब्लॅक स्क्रीनमध्ये अशा प्रकारे 27 सेकंदाचा एक व्हिडिओ भेटेल, तर तुम्ही तो सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली अशा प्रकारे या नावावरती क्लिक करायचे. नंतर एक गाणं इथे येऊन लागेल, तर याच्यापुढे जे के प्लसचं बटन आहे इथं क्लिक करून अशा प्रकारे गाणं इथं ॲड करून घ्या. नंतर आपला जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून फोटोचे जे काही लेअर असेल तर याला आपलं जिथंपर्यंत गाणं आहे तर तिथंपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता जिथपर्यंत आता इथं गाणं होतं तर तिथंपर्यंत मी या फोटोच्या लेअरला ओढून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर हे जे काही ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे तुम्ही आणि व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचे. आणि तुम्हाला जीप फाईलमध्ये तुम्हाला अजून एक अशा प्रकारे व्हाईट स्क्रीनमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटेल 27 सेकंदाचा, तर इथून घ्यायचे, नंतर ॲड करायचे आणि ॲड होईपर्यंत थोडंसं इथं थांबायचे.
तर बघू शकता इथं आपला हा व्हिडिओ पण ॲड झालेला आहे. आता मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे अंक टाईप करून दिलेले बघू शकता. तर हे अंक जे काही तर ते तुम्हाला तुमचा फोटो स्प्लिट करताना तुम्हाला मदत करतील. म्हणजेच तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे तुम्ही आधी लेअरवरती दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. आणि तुम्हाला आता थोडं थोडं पुढे चालायचं अशा प्रकारे, ठीक आहे. जास्त फास्ट नाही यायचे, कारण की तो जो काही अंक येतो तर तो एका सेकंदासाठी येतो, म्हणून जास्त फास्ट जाऊ नका, कारण की ते अंक मागे राहून जातील आणि तुमचे बीटमार्क चुकून जातील. म्हणून तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे थोडं हळूहळू पुढे येत चालायचे. आता 2 सेकंदाच्या आसपास बघू शकता इथं अंक या बघू शकता, एकदम थोड्या टायमासाठी येतो, म्हणून तुम्ही एकदम हळू सावकाशाने तुम्ही पुढे जायचे या व्हिडिओमध्ये. आणि जिथं तुम्हाला अंक दिसेल तिथं अशा प्रकारे थांबायचे. नंतर जो काही आपला वरचा मेन फोटो याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला ज्या ठिकाणी अंक दिसेल व्हिडिओमध्ये तिथं थांबायचे आणि फोटोला स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे येत चालायचे. नंतर इथं पुढे आल्यानंतर इथं बघू शकता इथं पण आता इथं अंक आहे 5 सेकंदाच्या आसपास, तर इथं बघू शकता हा वाला, तर इथं तुम्ही थांबायचे, ठीक आहे. अशा प्रकारे थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशाच पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटपर्यंत अंक लावून दिलेले मध्ये मध्ये, तर ज्या ठिकाणी अंक दिसेल त्या ठिकाणी थांबून तुमचा फोटो तिथं तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता फोटो स्प्लिट करून घेतो आणि इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, कारण की व्हिडिओ खूप मोठं होईल म्हणून मी थोडंसं व्हिडिओला इथून स्किप करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आता शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी मी अशा प्रकारे मी वरचा जो काही मेन फोटो आहे तर त्याला स्प्लिट करून घेतलेले. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता आपला हा व्हिडिओचं काम झालेलं आहे. सिम्पली आता या व्हाईट कलरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि मी लेअरला थोडंसं छोटं करून घेतो, ठीक आहे. तर आता मित्रांनो तुम्ही काय करायचे, आता अशा पद्धतीने पुढे यायचे, जे काही आता सुरुवातीचे 3 फोटो आहे तर सोडून पुढे यायचे. हा 1 2 3, हा जो काही चौथा नंबरचा फोटो आहे तर या चौथ्या नंबरचा फोटोवरती अशा पद्धतीने यायचे. त्यानंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये येऊन तुम्ही तुमचा तोच एक फोटो अजून पुन्हा इथून घ्यायचे, ॲड करायचे, ठीक आहे. नंतर याचे लेअरला या फोटोप्रमाणे इथंपर्यंत ओढून घ्या. पुन्हा इथून काय करायचे, या फोटोला इथून डुप्लिकेट बनवून घ्यायचे. खाली जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि कॉपी नावावरती क्लिक करून हा इथून फोटो कॉपी होऊन जाईल आणि याच्या लेअरला पण आपल्या पुढच्या फोटो एवढं इथून तुम्ही वाढून घ्यायची, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर अजून अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, तर नीट लक्ष देऊन इथून पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता जो काही इफेक्टचा ऑप्शन आहे तर याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने क्लिक करायचे. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे आणि इथं जे काही ऑप्शन आहे तर यात इथं जो काही 2 नंबरचं ऑप्शन आहे ओपनिंग अँड क्लोजिंगचं, तर इथं तुम्ही यायचे आणि इथं तुम्हाला एक फेड इन नावाचा एक व्हिडिओ दिसेल, म्हणजे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, बघू शकता आला फेड आउट नावाचा बघू शकता आला. तर फेड आउट नावाचा इथून हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, याचे लेअरला ते कमी करायचे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा अजून ओपनिंग क्लोजिंगमध्ये राहायचे आणि इथून तुम्ही टू कलर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण या फोटो एवढं तुम्ही अशा पद्धतीने वाढून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, नंतर आता आपण जो काही इफेक्ट घेतला आहे खाली तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि स्पीडची जी काही रेस आहे तर हिला इथून 10पर्यंत कमी करून घ्या. ठीक आहे, इथं 10पर्यंत कमी करायची. ठीक आहे, फक्त जो काही आपण आता हा टू कलर नावाचा व्हिडिओ इफेक्ट घेतला तर त्याचेच ॲडजस्टची रेस तुम्ही स्पीडची रेस तुम्ही अशा प्रकारे कमी करायचे 10पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर जो काही आता दुसरा फोटो आहे तर याच्यावरती यायचे अशा पद्धतीने. आता दुसरा फोटोला तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि जे काही इथं जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथं तुम्ही थोडंसं खाली यायचे. इथं तुम्हाला क्लब हार्ट नावाचं बघू शकता आला बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण या फोटोप्रमाणे बराबर इथं लावून घ्यायचे. नंतर जो काही आपला तिसरा फोटो आहे तर याला पण तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा अजून अशा प्रकारे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खाली आल्यानंतर इथं बघू शकता टोटेम फिलिप्स नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण या फोटोनुसार इथंपर्यंत वाढून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर अजून पुढे यायचे. आता जे काही आपले चौथा आणि पाचवा फोटो आहे तर यांना आपल्याला एकच व्हिडिओ इफेक्ट आहे तर तोच आपल्याला डबल डबल लावायचे. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायच्या आधी अशा पद्धतीने, त्यानंतर जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही खाली शेवटी जे काही बटरफ्लाय नावाचं ऑप्शन आहे तर याच्यावरती तुम्ही क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला एक बटरफ्लाय फ्लाय ड्रीम नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायची. याची लेअरला आधी अशा प्रकारे आपला या फोटोप्रमाणे इथंपर्यंत ओढून घ्या. नंतर एकदा कॉपी नावावरती क्लिक करा, पुन्हा एकदा कॉपी नावावरती क्लिक करा. आपले तीन इफेक्ट इथं कॉपी झालेले, यांपैकी एक इफेक्ट अशा प्रकारे पुढच्या फोटोपर्यंत इथे ओढून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण या पुढच्या फोटोनुसार इथंपर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, नंतर अजून पुन्हा एकदा कॉपी करायचे आणि इथं बघू शकता आपले हे दोन इथं इफेक्ट लागून गेलेले व्हिडिओ इफेक्ट आणि दोन इथं हे व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेले. तर सेम इथून तुम्ही हे टोटल 4 व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे बटरफ्लाय ड्रीम नावाचे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर एवढे केल्यानंतर अजून काय करायचे, अजून पुढे यायचे. आता जो काही आपला सहावा फोटो आहे बघू शकता आला तर इथे यायचे. जर इथे क्लिक होत नसेल तर दोन बोट ठेवून थोडंसं तुम्ही झूम वगैरे करू शकता. ठीक आहे, तर या इफेक्टची मी फोटो एवढं कमी करून घेतो. ठीक आहे, आता जो काही आपला सहावा फोटो आहे तर या सहावा फोटोवरती यायचे. नंतर पुन्हा अजून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक टू कलर नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे. याची लेअर अशा प्रकारे इथं कमी करून घ्यायचे फोटोनुसार. ठीक आहे, नंतर जो काही आपला पुढचा हा सातवा फोटो आहे आला तर इथे यायचे. याच्यावरती आल्यानंतर पुन्हा अजून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा पद्धतीने.
आणि इथं आल्यानंतर इथं तुम्हाला एक नंबरवरती स्प्लिट फिल्कर नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून तुम्ही घ्यायचे. याची लेअरला तुम्ही अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपला 8वा फोटो आहे तर याच्यावरती थांबायचे, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर जे काही इथं ऑप्शन आहे तर इथं जे काही 3 नंबरचं ऑप्शन आहे स्ट्रोक नावाचं, तर याच्यावरती तुम्ही यायचे आणि तुम्हाला लाईट डिसोलोईंग 1 नावाचं बघू शकता, तुम्ही नाव वाचून घ्या. हा तुम्ही बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर या फोटोनुसार इथून तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे आपला जो काही हा फोटो आहे तर इथंच तुम्हाला एक बॉडी इफेक्ट लावायचे मधोमध. आता या फोटोचं इथं मधोमध यायचे, ठीक आहे, या ठिकाणी, ठीक आहे. आता या मधोमध आल्यानंतर तुम्ही काय करायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला साऊंड वेव्ह नावाचं बघू शकता 4 नंबरवरती एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हिला पण अशा प्रकारे कमी करायची, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं मधोमध बराबर इथं लागला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही लावायचे, ठीक आहे. कारण की इथं एक म्युझिकचा आवाज आहे तर तिथं बराबर मॅच व्हायला पाहिजे अशा प्रकारे इथं तुम्ही हा एक बॉडी इफेक्ट इथं लावायचा छोट्या लेअरमध्ये, ठीक आहे. त्यानंतर जो काय आता याच्या पुढचा आपला नवा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही यायचे आणि पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि अशा पद्धतीने खाली यायचे. अशा पद्धतीने खाली आल्यानंतर इथं तुम्हाला बटरफ्लाईंग विंग्स नावाचं एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून तुम्ही घ्यायचे. याची लेअरला पण या फोटोनुसार तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. आता जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही यायचे आणि तुम्ही काय करायचे आधी बॉडी इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथून तुम्ही अशा पद्धतीने खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक रिव्हिलिंग फ्लेम्स नावाचं एक बघू शकता बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि या बॉडी इफेक्ट्सला दोन जे काही शेवटचे 2 फोटो आहेत तर या दोघं फोटोनुसार इथं राहू द्यायचे. पुन्हा आपला जो काय आपला फोटो आहे 10 नंबरचा तर याच्यावरती यायचे या स्टार्टिंगला, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि स्टॉकमध्ये यायचे म्हणजे स्ट्रॉकमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पुन्हा लाईट डिसोलोईंग 1 नावाचा जो काही बॉडी इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण तुम्ही अशा प्रकारे पुढच्या फोटो एवढं ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर इथं जो काही आपण इथं साऊंड वेव्ह नावाचा एक आपण बॉडी इफेक्ट लावला होता तर इथून तुम्ही एक कॉपी करायची इथून लेअर या इफेक्टची आणि एका लेअरला अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायची, ठीक आहे. तर इथं 26 सेकंदाच्या आसपास इथं या फोटो शेवटचा जो काही आपला फोटो आहे तर इथं मधोमध इथं लागला पाहिजे अशा प्रकारे इथं बराबर इथं घेऊन लावून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता किती मस्त आपला हा व्हिडिओ इफेक्ट दिसतोय, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व व्हिडिओ इफेक्ट इथं बराबर लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर एवढे केल्यानंतर आता काय करायचे, आता या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता ओव्हरलेमध्ये यायचे आधी आणि इथं जे काही आपण ओव्हरलेमधून आपण इथं 2 फोटो लावले तर या दोघं फोटोंना आता आधी ॲनिमेशन लावायचे, नंतर जे काही वरचे मेन फोटो आहे नंतर त्यांना ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता जो काही आता हा पहिला आपण ओव्हरलेमधून फोटो घेतला आहे तर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि कॉम्बोमध्ये यायचे कॉम्बोमध्ये आल्यानंतर पुन्हा जे काही एक ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला जो काही ॲनिमेशन सांगणार आहे तोच तुम्ही ॲनिमेशन इथं लावायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता इथं एक 111 नावाचं बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर इथून तुम्ही या फोटोला लावायचे, ठीक आहे. 111 नावाचं, ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. नंतर एवढे केल्यानंतर टिक करायचे, पुन्हा जो काही पुढचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, पुन्हा अजून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा पुढे यायचे आणि इथं तुम्हाला अजून 222 नावाचं ॲनिमेशन दिसेल पुढे, त्या ॲनिमेशनच्या पुढे जे आहे तो ॲनिमेशन याच्या पुढे जायचे. तर अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं बघू शकता इथं 222 नावाचे ॲनिमेशन आहे, इथून पुन्हा घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता या ॲनिमेशनमध्ये आपले फोटो बराबर दिसत नाही आहे, तर तुम्ही क्रॉप करायचे फोटो. तर तुम्ही काय करायचे, आता जो काही आपला पहिला ओव्हरलेचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर जे काही ऑप्शन आहे पुन्हा इथं स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक एडिटचं ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून क्रॉपमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून 1.1 जे काही साईज आहे ती घ्यायची किंवा 4.3 साईज घ्यायची, ठीक आहे. तर तुम्ही 4.3 साईज इथून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने बराबर आपला हा फोटो इथं या साईजमध्ये बसेल अशा प्रकारे तुम्ही इथं बराबर तुमच्या इच्छेनुसार ॲडजस्ट करा, नंतर टिक करा, ठीक आहे. नंतर बघू शकता बराबर आता या चौकटमध्ये आपला चेहरा दिसायला लागला आहे फोटोमध्ये. जर तरी दिसत नसेल तर पुन्हा क्रॉपमध्ये यायचे आणि पुन्हा तुम्ही बराबर इथून ॲडजस्ट करायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे जो काही आपला पुढचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून पुन्हा इथून क्रॉपमध्ये यायचे, म्हणजे एडिटमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे आणि पुन्हा इथून आपण जे काही साईज घेतली होती 4.3 तर इथून ते घ्यायचे, बराबर फोटोला क्रॉप करायचे आणि टिक करायचे. अशा प्रकारे दोघं जे काही आपण ओव्हरलेमधून फोटो घेतले जर ते बराबर इथं दिसत नसतील तर त्यांना इथून तुम्ही अशा पद्धतीने क्रॉप करू शकता. त्यानंतर या ओव्हरलेच्या वरती जे काही आपले मेन दोन फोटो वर, आता या वरच्या मेन फोटोवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ऑपॅसिटी नावाचं ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे आणि जी काही याची ऑपॅसिटी तर याला इथून 50पर्यंत कमी करून घ्यायचे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याची ऑपॅसिटी पण इथून 50पर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून बराबर आपले सर्व फोटो बराबर दिसेल, ठीक आहे. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, एपेक्समध्ये यायचे. आता जे काही आपण इथं बटरफ्लाय ड्रीम नावाचे आपण इथं व्हिडिओ इफेक्ट लावले तर ते बराबर पद्धतीने तुम्हाला ॲडजस्ट करून लावावे लागतील, ठीक आहे. तर आता जो काही इथं आपण 4 व्हिडिओ इफेक्ट घेतले तर यांपैकी जो काही आता आपले सुरुवातीचे 2 व्हिडिओ इफेक्ट आहे तर यांपैकी जो काही वरचा व्हिडिओ इफेक्ट आहे याच्यावरती अशा पद्धतीने क्लिक करायचे. त्यानंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि इथं हे मेन व्हिडिओजवरती बघू शकता, तर तुम्ही मेन व्हिडिओजवरती राहू द्या, ठीक आहे. नंतर टिक करा. आता जो काही याच्याकडचं खालचा व्हिडिओ इफेक्ट आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि याला तुम्ही ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करा, ठीक आहे.
नंतर इथं पुढं आलो आहे, नंतर बघू शकता इथं जे काही चौकोनमध्ये आपले फोटो आहे तर तिथं पण आपला हा व्हिडिओ इफेक्ट इथं लागून गेलेला आहे बटरफ्लायचा, ठीक आहे. सेम अशा प्रकारे जो की आपण पुढे अजून इथं दोन आपण हे व्हिडिओ इफेक्ट लावले तर यांना पण तुम्ही चेक करून बघायचे ऑब्जेक्टमध्ये जाऊन. तर जसं आता ऑब्जेक्टमध्ये इथं आलो आहे, बघू शकता हा इथं मेनला पण नाही आहे आणि ओव्हरलेला पण नाही. तर इथून तुम्ही जो काय व्हिडिओ इफेक्ट आहे तर याला इथून तुम्ही मेनला करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मेन व्हिडिओला इथून करायचे, टिक करायचे. आता खाली यायचे आणि खालचं जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर याच्यावरती क्लिक करून ऑब्जेक्टमध्ये यायचे आणि याला तुम्ही ओव्हरलेला करायचे, ठीक आहे. म्हणजे एक ओव्हरलेला आणि एक मेन व्हिडिओला अशा प्रकारे तुम्ही हे दोन म्हणजे टोटल जे काही आपले 4 व्हिडिओ इफेक्ट आहे तर बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट वगैरे लागून गेलेले बराबर. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, त्यासाठी अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर जो काही पहिला फोटो याच्यावर क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने यायचे आणि आता आपले ॲनिमेशन लोडिंग होऊ द्या. नंतर इथं बघू शकता फेड इन नावाचं ॲनिमेशन आहे तर या फोटोला इथून तुम्ही लावून घ्या. वरती स्क्रॉल करून आपला जो काही दुसरा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे या कॉम्बोमध्ये या. आता कॉम्बोमध्ये आल्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाईड नावाचे ॲनिमेशन दिसेल तर इथून या फोटोला लावायचे. नंतर याच्या पुढचा जो काही तिसरा फोटो आहे तर पुन्हा याच्यावरती यायचे आणि इथं कॉम्बोमध्ये राहायचे आणि इथं तुम्ही झूम 1 नावाचे ॲनिमेशन इथून या फोटोला लावायचे. त्यानंतर पुढच्या फोटोवरती यायचे, चौथ्या फोटोवरती आणि पुन्हा स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथून तुम्ही स्लाईड अँड वेव नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा याला पण तुम्ही स्लाईड अँड वेव नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. दोघं फोटोंना, चौथा आणि पाचवा फोटोंना, ठीक आहे. नंतर जो काय आता इथं पुढं सहावा फोटो आहे तर या सहावा फोटोवरती अशा पद्धतीने यायचे आणि इनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्ही फेड इन ॲनिमेशन लावायचे आणि जे काही याची रेस आहे तर इथून 1 सेकंदापर्यंत इथून वाढून घ्या, ठीक आहे. ते तुम्हाला सेकंद दिसतील बाजूला तर 1 सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढून घ्या. त्यानंतर आता जो काही पुढचा फोटो आहे हा एक, तर हा 7 नंबरचा फोटो अशा पद्धतीने तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. हा फोटो सोडून पुढे यायचे आणि या पुढच्या फोटोवरती यायचे, 8व्या फोटोवरती कॉम्बोमध्ये यायचे आणि याला तुम्ही स्लाइड अँड वेव नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुढच्या अजून फोटोवरती यायचे, 9वा फोटोवरती आणि याला तुम्ही काय करायचे, पुन्हा याला पण तुम्ही स्लाइड अँड वेव नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. त्यानंतर जे काही शेवटचे 2 फोटो आहेत तर यांना झूम 1 नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, हे शेवटचे दोघं फोटोंना, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते तर तुम्ही हे फोटोंना लावून घ्या, ठीक आहे. तर आता आपले सर्व ॲनिमेशन वगैरे सगळं लागून गेलेले आणि त्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे, बघू शकता खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे. त्यानंतर आता क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालची रेसला फुल वाढून घ्यायचे, वरती ॲरो दिलेले याच्यावरती क्लिक करून तुम्ही सेव्ह टू डिव्हाइस या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा.
आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.